हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलातच की हा कच्चा फणस आम्ही आणला होता मागे जाऊन रानातून. तर सुयोगनी कट वगैरे केलेला आहे आणि अशा भेस पण केल्यात, म्हणजे काढायला आपल्याला इझी जातो गरा. तर आता ते सगळं आम्ही सोलून वगैरे घेतो. आणि आज मी रेसिपी जी बनवणार आहे ना, म्हणजे फणसाच्या भाजीची, आता कोकणातल्या सगळ्याच लोकांना ही भाजी येते बनवायला, पण आपल्या चॅनलवरती अजून आली नाही ह्यावर्षी, त्यामुळे आम्ही लेट का होईना पण बनवतोय. नाहीतर आधीच्या आपल्या म्हणजे गेल्या वर्षी वगैरे फणसाची भाजी अगदी हे तिळकूट टाकून बनवली होती, पण आज मी एकदम सिंपल बनवणार आहे, फक्त तिखट, जिरं आणि लसणाच्या फोडणीवरती. तर चला मग आम्ही घेतो हे फणस गरे पटापट पटापट काढायला, तरच लवकर होईल. खूप खटाटोप असतो या भाजीला, खायला एकदम चविष्ट लागते, पण सगळं साफसफाई करेपर्यंत अगदी बराच वेळ जातो. तर चला मी आणि हे बसलो आहोत काढायला, पटापट आम्ही काढून घेतो.
पटापट घेतो आम्ही काढून.
सर्वात आधी घेतलंय हां मेन राहिलं तेल, नाहीतर मग हात पूर्ण असे चिकट चिकट होऊन जातील. ॲक्च्युली हे साफ करायला ना वाड्यातच बसते, पण आज ह्यांना म्हटलं आपण इकडे बसून करूया, म्हणून मी असं टोपातून घेऊन आले, नाहीतर हे पेपरवरती घेतलं असतं, नाहीतर परत तुम्ही म्हणाल हे काय टोपात कशाला घेतलंय वगैरे. तर इकडे बसायचे म्हणून, कारण इथे पेपर वगैरे ठेवला तर सगळं खाली, हां खाली सर्व असं घाण होऊन जाईल म्हणून. आणि ह्याच्यावरती जो पाव असतो ना तो काढला ना की गरे काढायला आपल्याला फटाफट जमतात, इझी पडतात. आणि मध्ये मध्ये ना काळोख येत असेल, कारण की ऊन सावली ऊन सावली असं होतंय.
तर इकडे मी बिया थोड्याशा पाण्यामध्ये टाकलेत धुवायला आणि गरे जे काढून ठेवले होते ते पण पाण्यात टाकलेत, जेणेकरून काळे पडू नये आणि चीकसुद्धा निघून जाईल. आणि मी आता ह्या मोठ्या टोपातच करणार आहे, जरा जास्तच मोठा घेतलाय पण ढवळायला बरं पडतं म्हणून. त्याला मी आता भाजीला फोडणी घालायला घेते. आता ना 1:15 झालाय, उशीर झालाय. आणि आपण किती वाजता बसलो होतो भाजी साफ करायला? 12 वाजता ना, 12च्या आधीच काहीतरी. 1.5 तास झाला भाजी साफ करतोय. इथे मी फोडणीला घातलेला आहे लसूण, कढीपत्ता आणि जिरं. एकदम सिंपल पद्धतीमध्ये फणसाची भाजी बनवणार आहे, फणसाच्या गऱ्यांची. ह्यामध्ये तिळकुट वगैरे नाही टाकणार आहे. आणि आता लसूण आपला लाल झालेला आहे व्यवस्थित. इथे मी कलरचा तिखट टाकते, आपल्या तिखटानुसार आहे, मी थोडं जरा जास्तच टाकते. मिक्स मसाला थोडा. यामध्ये मी टाकून घेतलेत फणसाच्या बिया. त्या तेलामध्ये चांगल्या अशा परतवणार आहे आणि पहिला ह्या शिजत ठेवणार, कारण बियांना शिजायला वेळ लागतो. तर हे बघा इथे आता आपल्या अटळा म्हणजे फणसांच्या बिया आहेत त्या शिजलेल्या आहेत व्यवस्थित. आणि आता हे मी गरे घालून घेते, डायरेक्ट पाण्यातनंच घालते काढून.
फक्त फणसाची भाजी खाते. ह्याच्यावर
फणसाची भाजी असली ना की मी नुसती फणसाची भाजीच खाते, असं काय नाही. मला सकाळी आम्ही खिमट खाल्लं होतं ना, त्यामुळे आता एवढी भूक नाही आहे. फणसाच्या भाजीचीच फक्त भूक आहे, वरण भात वगैरे खात नाही. पण तिळकूट टाकून जर बनवली ना फणसाची भाजी तरच चांगली लागते.
अशीच
अशी पण चांगली लागते, पण एवढी पण चांगली नाही लागते. आणि आम्हाला ॲक्च्युली तिळकूट टाकून खायची सवय झालेली आहे फणसाची भाजी, त्यामुळे अशी भाजी ना एवढी काय ठीक वाटते, करू शकता असं काही नाही.
हां, नाही पण झाले, ठीक झाले.
हां, या तुम्ही पण फणसाची भाजी खायला. Hello friends, good evening. तर कालचा ब्लॉग मी दुसऱ्या दिवशी आता कंटिन्यू करते आहे. आता वाजले संध्याकाळचे 5. दूध वगैरे गाईंचं काढून झालेलं आहे आणि काल आपण फणसाची भाजी बनवली होती, त्याचा रिव्ह्यू दिला की कशी झाली होती वगैरे. तर काल मी सांगितलंच तुम्हाला कशी झालेली ती. त्यानंतर काय व्हिडिओ शूट वगैरे केला नाही. बाहेरचं काम होतं पण ते काय आता नेहमीचंच आहे, त्यामुळे मी काय व्हिडिओ दाखवत बसली नाही असं. जे काय राहिलं होतं वाफ्यांना चिरा लावणं बाजूने, ते ह्यांनी करून घेतलं काम. आणि आता म्हटलं आपला कालचा ब्लॉग अर्धवटच राहिला आहे, तो आपण पूर्ण करूया. तर आता पण बाहेर कामं करायचीच आहेत, पण आज थोडं वेगळं दाखवणार आहे. म्हणजे घरात आपण जी बियाणं करतो ना तयार, ती दाखवणार आहे मी की कशी तयार होतात ती. घरात तयार केलेली बियाणं कशी बनवतो वगैरे, तर ते दाखवणार आहे मी. आणि आज सकाळपासून मळबच आहे, अजिबात ऊन आलेलं नाही. माझं जे कोकमं करायची होती, ज्यासाठी रातांबे मी सुकत घातले होते, 1 फूट लावलं आणि आज सुकत घातली, पण काय ऊनच नाही अजिबात. तशीच मग संध्या तरी ठेवून दिली, पण ती ओलसरच आहेत अजून, अशी सुकलेली नाही आहेत काय. पण आता मग परत आतमध्ये घेतली, दुसरं फूट लावलंय. आता उद्या ऊन आलंच तर बघू. पाऊस पण नाही आहे आणि ऊन पण नाही आहे, अशी सारखी सतत मळबच आहे सकाळपासून. त्यात आज सोमवार, लाईटसुद्धा नाही, लाईटसुद्धा नव्हता, आत्ताच आलाय जस्ट. तर इथे बघू शकता, इथे मी दुसऱ्यांदा फूट लावायला ठेवले आहेत आतमध्ये. रात्रभर ठेवायची आणि सकाळी मग चाळणीत नितळत ठेवून अर्धा तास परत सुकत घालायची. असे 2 ते 3 वेळा मी फूट लावणार आहे आंब्याचं. आंब्याचं म्हणजे रातांब्याचं जे बियांचं पाणी सुटतं त्याचंच फूट लावणार आणि कोकमं मग तयार करणार आहे. तर आज आम्ही धणे पेरणार आहोत. त्यासाठी हे बघा, धणे असे अर्धे तुकडे तुकडे करून ठेवलेत मी, म्हणजे असे क्रश करायचे, फक्त 2 तुकडे करायचे आणि ते पेरताना नंतर दाखवेनच. आणि ह्या बघा, हे आहेत काळे तीळ, म्हणजे कारळं सुद्धा बोलतात याला आणि काय काय जण काळे तीळ पण म्हणतात. तर ही तिळाची फुलं येतात, तर ती आपल्याला दसरा आणि गौरी जेव्हा येतात त्यावेळेला लागतात, त्यामुळे आम्ही ही थोडीफार पेरणार आहोत, म्हणजे आपल्याच घरची फुलं. आणि घरात जे बियाणं तयार करतात ते मुद्दामूनच मी ठेवलं होतं तुम्हाला दाखवण्यासाठी, नाहीतर मी टाकून देणार होती बियाणं काढून. ते बघा, हा जो आहे झाडावरच जून झालेला असतो दोडका, तर तो काढून ठेवायचा आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या वर्षाला आपल्याला यूज होतात. हे बघा, त्यातलं हे बियाणं आहे. आता आपण दुकानातून जे घेतलं होतं ना त्याला कलर होता लावलेला, म्हणजे बियाणं खराब होऊ नये म्हणून. पण हे बघा, काळं काळं ओरिजिनल तसंच आहे. अशा पद्धतीमध्ये आपण हे घरात बियाणं तयार करतो.
झाडावरच पण ते सुकलेलं पाहिजे, म्हणजे जून झालेलं पाहिजे. आपण काढून सुकवून ठेवून तशी बियाणं तयार होत नाही, बरोबर ना?
हो. हे अशी बी काढून वर अशी कुठेतरी अटकवून ठेवायची.
हा, काढायचं एवढा मोठा बघा जून होतो आणि याच्यामध्ये माहिती आहे ना हे होतं, कापूस होतो जून झाल्यावरती.
स्टोर रूम मध्ये.
ते बघा प्रॉपर असं सुकल्यावरती त्याच्यामध्ये फक्त बिया मिळतात, बाकी हे सगळं सुकं सुकं आहे. आणि आता दुसरा म्हणजे हे बघा घेवडा, हे सुद्धा झाडावरच सुकलेले आहेत. तर ह्यातले आपल्याला आता आतले बिया काढायचे आहेत, म्हणजे घेवडाच असतो हा. हे बघा सुकलंय त्यामुळे ना पटकन असं निघत नाही ते. हे बघा घेवड्याची बी, म्हणजे चांगले आहेत ना, म्हणजे हे बियाणं घरी तयार केलेलं असं म्हणतात.
चांगले आहेत ते.
तर आता आपण आपल्या ह्याच्यामध्ये परसबागेत तर सर्व बियाणं जी आहेत ती दुकानातून विकतच आणलेली आहेत. पण आता घेवडा आणि त्याला काय म्हणतात दोडका, सारखं पारोशी नाव माझ्या तोंडात यायचं पहिलं, दोडका, ही दोन बियाणं घरात केलेली आपण आता रुजत घालणार आहोत.
दोडका.
तशी आमच्याकडे अजून आहेत काय नाही काय, हे बघा, नाही हे जे आहे ते थोडं थोडं उरलेलं होतं ते आम्हाला एका ठिकाणी द्यायचं आहे. म्हणजे अशी देवाणघेवाण असते गावच्या ठिकाणी बियाणांची. आणि हे आहेत करंदे, तर ते सुद्धा आम्ही घालणार आहोत रुजत. पण आता नाही, आता कसा पावसाचा भरोसा नाहीये, पाऊस एक दिवस येतो एक दिवस नाहीये. प्रॉपर पाऊस जेव्हा आपण चालू होईल तेव्हा हे घालणार ना, मातीमध्ये टाकायचेत ना हे.
हो. हा, हे मातीत घालायचं. हे बघूया उद्या जमल्यास करूया आपण.
ह्याची सुद्धा वेल जाते ना.
हां.
बघूया उद्या, कारण आम्ही पण हे फर्स्ट टाइमच हे करणार आहोत.
हो.
तर उद्या बघूया हे करायचं.
हे आता गेल्या वर्षी जे ते राखेमध्ये ठेवले होते, राख असते त्याच्यामध्ये ठेवले.
हा हे बघा, हे राखेत ठेवलेले त्यामुळे असं दिसतंय. हे बघा ही सगळी राख आहे, राखेत ठेवले ना की चांगले राहतात.
हां, असे कोंब येतात.
आणि हे बघा मुळं किती आले,
हां, हे ही वेल आहे आता, ही वर जाणार आणि वरती वेलीला करंजे धरतात.
ही वेल वर जाणार ना. हा, आणि हे कोंब आहेत ना त्याचे.
हां, हे पण राहतात जमिनीमध्ये. हे नेक्स्ट टाइम आपण असे काढू शकतो आणि परत ठेवू शकतो.
हा बरोबर. आता तसं बघायला गेलं तर आमच्याकडे फक्त सुरण नाहीये, खाली आमच्याकडे घरी असेल सुरण, पण ते कसं एक एक वर्ष काढत नाही ना, त्यामुळे माहिती नाही आता आहे की नाही ते आम्हाला. ह्यासाठीच मी कालचा व्हिडिओ एंड नाही केला, कालच आज कंटिन्यू केला, कारण काल काय फक्त भाजी बनवली एवढंच दाखवलं होतं. तर भाजी आता काय सगळीच बनवतात, त्यामुळे काय विशेष असं काय नव्हतं त्याच्यामध्ये. फणसाच्या गऱ्यांची भाजी मेन होतं ते आपलं हे माहिती देणं, जे आम्ही काम करतो तुम्हाला, की बियाणं कशी रुजत घालायची, वाफे तयार कशी करायची. हे म्हटलं आता वेगळं काहीतरी म्हणून आपण हे आता घरात जे बियाणं तयार केलंय ते दाखवूया, म्हणजे तुम्हाला अशी वेगवेगळी माहिती मिळेल आणि तुम्हाला सुद्धा घरात बियाणं तयार करायची असेल तर करू शकता. म्हणजे तुम्ही असं तर घेवडा सोलताना बी आधी बघायची पण, कारण खराब पण असते, कीड लागलेली असते. तरी बघा ही साईडला ठेवलेली आहे आणि ज्या चांगल्या आहेत त्याच घेऊन रुजत घालायच्या आहे, तर त्याचीच वेल होणार, नाही तर खराब टाकलं तर ते काय वेल वाढणार नाही त्याच्या, म्हणजे ते रुजून येणारच नाही वरती.
तर इकडे बघताय तुम्ही, हा पहिला वाफा आणि शेवटचा वाफा, त्याला चिरे आम्ही लावलेले होते. हे दोन वाफे बाकी होते तर त्यालासुद्धा लावून घेतले आहे, कारण ह्या कोंबड्यांना आता आतमध्ये यायला लागलेत आणि माती सगळी बाहेर विस्कटून काढतात, त्यामुळे ना चिरा लावायला लागल्याच. आणि ते बरोबर पण दिसत नव्हतं, बाकी दोघांना आहे, मधल्या दोघांना नाही आहे. मातीसुद्धा बघा प्रॉपर अशी वरपर्यंत भरले, जेणेकरून कोंबड्या असं खाली काय काढणार नाहीत. अशी लाल माती दिसली तर त्या जास्त काय मातीत येत नाहीत, पण शेण टाकलेली वगैरे माती दिसली ना तर त्या येतात. आणि आता आम्हाला त्या तिकडच्या लाईन आहे वांग्यांची, त्यांना पण पुरण भरायचं आहे, तर ते आता भरून घेतो. ते काय आता मी दाखवत बसत नाही व्हिडिओमध्ये. आणि मला ॲक्च्युली पेरायचे होते धणे, पण काय झालं आहे जागा कुठलीही भेटत नाही आहे, कारण हा वाफा आम्ही ठेवला आहे भुईमूग पेरण्यासाठी, भुईमूग लागवड करण्यासाठी. इकडे थोडी सगळी आता अरेंजमेंट करावीच लागणार आहे, कारण एकही जागा शिल्लक नाही राहिली आहे काय पेरायला. इकडे मला हा वाफा जो होता ना छोटा, जिथे आपण रोपं तयार केली होती कांदा ह्याची मिरची आणि टॅमॅटोची, तर इकडे आपणच गोंड्यांची जी बियाणं पडली होती ते रुजून आले, त्यामुळे आता हा वाफासुद्धा काय यूज होणार नाही. तर हा व्लॉग उद्या कंटिन्यू होईल, कारण की सगळंच पेरायचं आहे ते करंदे वगैरे. तर असं घाई गडबडीत दाखवून चालणार नाही, कारण की सगळं आता प्रॉपर ना अरेंज करायचं आहे की कुठे काय पेरायचं आहे ते, कारण आपल्या व्लॉगमध्ये सर्व काही डिटेल्स असतं, प्रॉपर दाखवतो आपण. तर भेटूया आता आपण उद्या. तर चला बाय.